रांगून डोंगर यंगून उघडते दार.
जय भवानी.
नवसाला पावतू देवी माझ्या आकला धावतू, आकला धावतू देवी माझ्या अंतरी धावतू, देवी माझ्या अंतरी धावतू, काम क्रोध करतो नीलावतू.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत शक्तीचे सर्वोच्च स्थान आणि लाखो भक्तांच्या हृदयात वसलेले स्थान म्हणजे तुळजापूर येथील भवानी मातेच्या दर्शनाला, अर्थातच तुळजापूर मातेच्या दर्शनाला, जिच्या चरणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संकल्प केला आणि जिच्या कृपेने लाखो भक्तांना आजही आशीर्वादाची ऊर्जा आणि संरक्षणाची शक्ती मिळते. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तुळजापूरचे पवित्र दर्शन अर्थ आणि इथल्या ऐतिहासिक कथा, तसेच इथले जे काही रस्ते आणि प्रवास दर्शन आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास सर्व भागातून तुळजापूरपर्यंत बसने येता येते. इकडे पार्किंगकडे जायला रस्ता आहे. हा समोरचा गेट आहे, इकडनं आपल्याला एंट्री आहे. आई तुळजाभवानी महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते आणि तुळजापूर हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. येताना मस्त घाट लागला एक छान. तुम्हाला तो जो घाट आहे तो व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल आणि घाट मोठा आहे थोडासा, तर व्हिडिओ मोठी होईल. हे घाट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही बघायला भेटेल. तुळजापूरचे हे स्ट्रीट बघायला मिळतील, इथल्या गोष्टी, हॉटेल सुविधा वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना दुकाने, भक्तांची गर्दी आणि देवीला बनवलेल्या कवड्या, फूल, हार, नारळ, हळदी कुंकू इत्यादी तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघायला मिळते आणि वातावरणामध्ये भक्तिगीत, घंटा घंटाची शांत किंचित गजर ऐकायला मिळेल तुम्हाला. तुळजाभवानी मातेची इथे मूर्ती आणि फोटो आहेत. हे बघा, हे भव्य द्वार दिसत आहे आपल्याला तुळजाभवानी मातेचं महाद्वार. संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्या पलीकडेही देवीला अंबाबाई, जगदंबा, तुकाई यांसारख्या नावाने ओळखले जाते आणि येथे प्रतिष्ठित असलेल्या विशिष्ट रूपाला तुळजाभवानी असं म्हणतात आणि हे नाव तुळजापूर या शहरावरून आले आहे, जिथे देवीने निवास करणे निवडले आणि तिला तुळजा, तुळजा, त्वरिता या नावानेही ओळखले जाते. आणि तिच्याभोवती असलेली भक्ती इतकी दृढ आहे की ती फक्त एका वंशाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच रक्षक देवी आहे. इथे मंदिराचं जे महाद्वार आहे त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट इथे चप्पल वगैरे ठेवायला तुम्हाला मोफत सुविधा आहे. तुम्हाला इथे टोकन वगैरे काय देणार नाही, फक्त नंबर सांगतील तुम्हाला, तो नंबर फक्त ध्यानात ठेवायचा.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सरदार निंबाळकर यांचे नाव आहे आणि जे इतर दोन दरवाजे आहेत जे बाहेरच्या साईडला आपल्याला दिसत आहेत आता, त्या प्रवेशद्वारांना छत्रपती शिवाजी महाराजांचे माता-पिता राजा शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या नावाने ओळखले जाते. प्रवेशद्वारातून आत गेल्यावरती आपल्याला पायऱ्या उतरल्या उतरल्या समोर जे दिसतंय ते कल्लोळ तीर्थ आहे लेफ्ट साईडला आपल्या, आणि पुढे जाऊन राईट साईडला आपल्याला जे गोमुख तीर्थ आहे बघायला मिळेल. इथे लाईन पण आपल्याला दिसेल की आतमध्ये गेल्या गेल्यास असं वाटेल ही तुळजाभवानीची लाईन आहे, पण इथे तुम्ही भ्रमित होऊ नका. इकडे पण प्रवेशद्वार आहे. सो हे पण प्रवेशद्वार आणि इकडे पण प्रवेशद्वार आहे. आणि एंट्री केल्या गेल्या आतमध्ये इकडे तुम्हाला हे आहे पाय वगैरे धुवायला जे गोमुख कुंड आहे. इकडनं आल्यावरती आपल्याला जे आहे राईट साईड ही लाईन दिसते ना, ही लाईन खालती जाते गोमुखकडे, जिथे आंघोळ वगैरे स्नान वगैरे किंवा हातपाय धुतात. सो मंदिरात जाण्याच्या अगोदर भाविक डेफिनेटली पहिले इथेच जातात आणि नंतरच जे आहे मंदिराकडे एंट्री करतात. परत बंद करून चाललं. इकडे गोमुखकडे जाण्याची रांग आहे. आता आपण गोमुख दर्शन घेणार आहोत.
त्याला कशाला थांबू घातलं रे?
हा नैसर्गिक झरा मानला जातो.
ए भैया, अरे थांबू.
नैसर्गिकरित्या वाहतो हा झरा. मागच्या काही वर्षापूर्वी हा झरा पूर्णपणे सुकला होता.
काय आपल्याकडे हे आपलं काय भांडं असलं तर पोरांना घेतलं असतं पाणी, आपलं घर घेतलं असतं. आपल्या डोक्यात यायचं असायचं.
हे पाणी पिण्यायोग्य पण आहे. तुळजापूर येथील गोमुख तीर्थाचा उल्लेख पुराण ग्रंथांमध्ये आढळतो, ज्याच्यामुळे त्याचे धार्मिक महत्त्व सिद्ध होते. एका लोकप्रिय कथेनुसार या तीर्थांमध्ये थेट काशी गंगेचे पाणी येते, त्यामुळे येथे स्नान केल्यास गंगा स्नानाचे पुण्य मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि गोमुख तीर्थाचे जे बांधकाम आहे हे निंबाळकर यांनी 1710मध्ये केले होते असा उल्लेख आपल्याला आढळून येतो. गोमुख तीर्थामध्ये बालाघाट डोंगर रांगेतून नैसर्गिकरित्या येणारा पाण्याचा झरा गेल्या अनेक वर्षापासून बंद झाला होता किंवा त्याचे प्रमाण जे आहे कमी झाले होते. मात्र चांगला पाऊस झाल्यानंतर, विशेषतः जो मे जूनचा 2025च्या आसपासचा जो पाऊस आहे, त्यामुळे हा नैसर्गिक झरा 35 वर्षानंतर पुन्हा गोमुख तीर्थात गंगा अवतरली अशी भाविकांची श्रद्धा आहे.
हे बघा, छोटीशी गल्ली आहे.
इथे मोस्ट प्रॉबेबली जुनं बांधकाम वगैरे होतं, आता ते तोडलेलं दिसतंय आपल्याला.
खाली उतरल्यावरतीच आपल्याला डाव्या बाजूला गणपतीची एक सुंदर मूर्ती बघायला मिळेल तुम्हाला जुनं. गोमुख तीर्थात स्नान केल्यानंतर खाली आल्यावरती आपल्याला डाव्या बाजूला सिद्धिविनायकांचे मंदिर बघायला भेटेल. आणि हे जे आहे सरदार निंबाळकरांनी बांधलेलं प्रवेशद्वार आहे. खूप छान आणि सुंदर असं आहे मंदिर प्रवेशद्वार. दगडी काम, नक्षीकाम आणि त्याच्यावरची जी काळाची झलक आपल्याला खूप सुंदर पाहायला मिळेल. खूप मुख्य दरवाजा आहे इथला, कारण की इथून खाली उतरल्या उतरल्या आपल्याला लगेच देवीचं जे मंदिर आहे ते बघायला मिळतं. तुम्हाला मंदिरचा जो मुख्य प्रवेशद्वार होता बाहेरचा आणि मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल खूप असे मोठमोठ्या भिंती आणि खूप प्रवेशद्वार, तुम्हाला बरेचसे प्रवेशद्वार पाहायला मिळतील मोठमोठे. त्याचं कारण होतं की शत्रूंचे जे आहे खूप हल्ले व्हायचे त्यावेळेस, मुघल शासकांच्या वेळेस खूप हल्ले व्हायचे, त्यामुळे आपल्याला एवढे मोठे मोठे जे भिंती आहेत आणि प्रवेशद्वार पाहायला मिळतात. आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर आत गेल्यावरती डाव्या बाजूला आपल्याला ऋषी मार्कंडेयांची मूर्ती दिसते आणि उजव्या बाजूला मोठा नगारा पण ठेवलेला आहे. पुढे चालत गेलं की समोरच आपल्याला होमकुंड दिसतंय. हे अग्निहोमसारखे विधी इथे होत असतात आणि होमकुंडाच्या तळाशी 8 भैरवांपैकी एक रत्नभैरव विराजमान असल्याचं म्हणलं जातं. तुळजापूरला येणाऱ्यांनी एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की मंदिरात दर्शनासाठी 3 वेगळ्या वेगळ्या रांगा आहेत आणि अनेक भाविकांना हे माहीत नसतं आणि चुकीच्या रांगेत उभे राहून त्यांचा खूप वेळ वाया जातो. म्हणून हे क्लिअर समजून घ्या की सगळ्यात पहिली जी रांग असते ती धर्मरांग असते, ही मुख्य रांग असते. इथूनच थेट गाभाऱ्यापर्यंत आपल्याला दर्शनासाठी जाता येतं आणि यानुसार आपल्याला जे आहे 4 ते 8 तास सहज लागू शकतात. आणि जर तुम्हाला संयमाने उभं राहू शकता तर तुम्ही तिथे जावा. आणि दुसरी म्हणजे मुखदर्शन रांग, इथून गाभाऱ्यात जाता येतं पण मातेसमोरून छान दर्शन होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रांग बहुतेक वेळ लवकर पुढे सरकते पण, ज्यांच्यामुळे खूप कमी वेळ वाचतो आणि हा एक चांगला पर्याय आहे. पण तुम्हाला गाभाऱ्याच्या आतमध्ये देवीपर्यंत जाता येत नाही या रांगेनुसार, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तिसरी म्हणजे द्रुत दर्शन, विशेष दर्शन असते याच्यामध्ये. या ठराविक शुल्क भरून तुम्हाला गाभाऱ्यापर्यंत जाता येतं. किती गर्दी असली तरी या रांगेतून तुम्हाला पटकन दर्शन होते. खूप शुल्क आहे इथे या रांगेमध्ये, त्याच्यामुळं तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कोणत्या रांगेत जायचं आहे. वेळ कमी आहे, त्वरित दर्शन घ्यायचं असेल तर हा पर्याय उत्तम आहे. आणि तुळजापूर आलात की या 3 रांगा लक्षात ठेवा, आपल्या सोयीप्रमाणे तुम्ही योग्य रांग निवडा. जय भवानी. तुळजाभवानी मंदिराचं आध्यात्मिक केंद्र म्हणजे देवीची भव्य मूर्ती. ही मूर्ती स्वयंभू मानली जाते, म्हणजे ती स्वतः प्रकट झाली आहे असा विश्वास आहे. काळ्या ग्रेनाइटपासून कोरलेली ही मूर्ती साधारणतः 3 फूट उंच आहे आणि देवीच्या पराक्रमी रूपाचे एक सुंदर दर्शन आपण मूर्तीमध्ये पाहतो. तिचे 8 हात आहेत. प्रत्येक हातावरती तलवार, त्रिशूळ, ढाल अशा वेगवेगळ्या शस्त्रांचा समावेश आहे. ही शस्त्र म्हणजे केवळ प्रतीक नाही, तर वाईट शक्तींवर मात करण्याची तिची क्षमता, सामर्थ्य दाखवणारे चिन्ह आहेत. मूर्तीमध्ये तिने मारलेल्या राक्षसाचे मस्तक आपल्याला दिसते. एक हात अभयमुद्रेत आहे, जणू ती आपल्या भक्ताला सांगते, भिवू नकोस, मी येथेच आहे.
देवीचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथली मूर्ती जी आहे ती चल आहे. अनेक मोठ्या मंदिरांमध्ये देवीची मूर्ती कायम गर्भगृहात असते, पण तुळजाभवानीची मूर्ती उत्सवाच्या वेळी पालखीत ठेवून संपूर्ण परिसरात फिरवली जाते. आणि आणखीन एक खास प्रथा म्हणजे निद्रा, म्हणजे देवी झोप घेते. भाद्रपदमध्ये हा काळ गणेशोत्सवाच्या आसपास असतो आणि अश्विन हा सगळ्यात महत्त्वाची निद्रा असते. हा शुद्ध दशमीला दसऱ्याच्या आसपास साजरा होतो. यालाच मोहनिद्रा असं म्हणतात. या दिवशी देवीला पालखीत मिरवणूक काढली जाते आणि पलंगावर विश्रांती दिली जाते. आणि तिसरी निद्रा पौषमध्ये होते. हा काळ साधारणतः डिसेंबर जानेवारीच्या आसपास येतो. वर्षातून 3 वेळा मिळून साधारण 20 दिवस देवी जी आहे निद्राधीन असते. वर्षभर देवीला सुंदर वस्त्रे आणि दागिन्यांनी सजवलं जातं. मंदिराच्या खजिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या 108 सोन्याच्या मूर्ती असलेली भव्य सोन्याची साखळी आजही सुरक्षित ठेवलेली आहे. हे आहे मेन एंट्रन्स मंदिराचं. इकडनं आपण आतमध्ये येतो. इथे गोमुख दर्शन होतं. इकडनं आतमध्ये आल्यानंतर इकडे जे आहेत हॉल आहेत, ते हॉल क्रॉस करून मंदिराच्या लेफ्ट साईडनी आतमध्ये दर्शन घेऊन मग हे राईट साईडने एक्झिट आहे. सो वरचा जो व्ह्यू आहे तो असा आहे. इथे लोक काही बसलेत आहे. तुळजाभवानी मंदिर संकुल हे ऐतिहासिक वास्तुकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे, जो टेकडीवर बांधला गेला आहे. आणि मंदिराची जी मूळ स्थापना आहे ती 12व्या शतकात मराठा राजा महामंडलेश्वर मारदेव यांनी केली होती. संपूर्ण संरचनेत प्रदर्शित केलेली प्रमुख स्थापत्य शैली म्हणजेच विशिष्ट पूर्ण हेमाडपंथी शैलीमध्ये आहे, जी तिच्या टिकाऊ दगडी बांधकाम आणि क्लिष्ट कोरीव कामासाठी ओळखली जाते. आणि मंदिराच्या दीर्घ इतिहासामुळे तिची वास्तुकला शैल्यांचे मिश्रण जे आहे ती कालांतराने या प्रदेशावर राज्य करणाऱ्या विशिष्ट राजघराण्याचा प्रभाव आपल्याला दर्शवते. छत्रपती शिवाजी महाराजांची तुळजाभवानीवरती असणारी अढळ व्यक्तिगत भक्ती होती. गंभीर लष्करी मोहिमेवर जाण्यापूर्वी ते वारंवार तुळजाभवानी मंदिरात येऊन आपली तलवार अर्पण करत आणि देवीचा आशीर्वाद घेत असत. आणि मंदिराचे जे आध्यात्मिक महत्त्व त्याच्या स्थापत्य स्थानामुळेच वाढते. आणि तुळजापूर हे भारतातील 51 शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखले जाते. महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रातील 4 शक्तिपीठांपैकी एक आहे आणि माहूर येथील रेणुका, कोल्हापूर येथील महालक्ष्मी, वणी येथील सप्तशृंगी यांच्या मंदिरासोबतच तुळजापूर येथील तुळजाभवानी आहे. पवित्र ग्रंथानुसार हे ठिकाण ते आहे जिथे सतीचा डावा हात पडला होता, ज्यामुळे पृथ्वीवरती प्रचंड आध्यात्मिक शक्ती जी आहे कायमस्वरूपी संचारली. या मंदिराशी अनेक पुराण कथा जोडलेल्या आहेत. पहिल्या कथेनुसार महिषासुराने म्हशीचे रूप धारण केले होते आणि बाळघाट पर्वतरांगेतील यमुनाचल टेकडीवर आश्रय घेतला होता. तेव्हा देवीने महिषासुराचा वध केला आणि जे तुळजाभवानी मंदिर ह्याच टेकडीवरती वसली गेली आहे.
श्री स्कंदपुराणात कर्दम ऋषींच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुभूती हिने पतीबरोबर सहगमन करण्याचे ठरवले, परंतु तिला अल्पवयीन मुलगा असल्याने ऋषीमुनींनी तिची समजूत काढली आणि अल्पवयीन मुलासाठी तिने जो तो बेत आहे रहित केला. मंदाकिनी नदी तटावरती ती तपश्चर्या करू लागली. त्यासमयी कुकुर नामदैत्याने तिच्या तपाचा भंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि अनुभूतीने संकटसमयी श्री भगवतीचा धाव केला व श्री भगवतीने अवतार धारण करून त्या दुष्टाचा वध केला आणि अनुभूतीच्या विनंतीवरूनच यमुनाचल पर्वतावरती श्री तुळजाभवानी अखंड जे आहे वास्तव्य करत आहे. असं म्हणतात प्रभू रामचंद्र वनवासात असताना सीतामाईंच्या शोधात श्री भगवतीने दर्शन देऊन सीतामाईचा लवकर शोध लागेल असा आशीर्वाद दिला होता. प्रवेशद्वारातून खाली उतरल्या उतरल्या एक कल्लोळ तीर्थ म्हणून आहे, इथे कुंड आहे इथे हा. ज्यावेळी देवीने महिषासुराचा वध केला त्यावेळी देवीला जे स्नान घालण्यात आले त्यावेळी सर्व नद्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं आणि नद्यांना आमंत्रित केल्यावरती त्या पाण्याचा कल्लोळ उडाला, म्हणूनच या तीर्थाचं नाव कल्लोळ तीर्थ पडलं असं म्हणतात. आणि हे जलकुंड आहे जे सुमारे 40 ते 20 फूट एवढं आहे. निघाल्यावरती प्रवेशद्वाराच्या हे असं काही दृश्य आहे. बाहेरचे दुकान आहेत खूप सारे. तुळजापूरला यायला महाराष्ट्रातून कुठूनही अगदी सहजपणे तुम्ही इथे येऊ शकता. मी स्वतः आलो तो सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे ट्रेनने आधी सोलापूरला पोहोचायचं आहे. महाराष्ट्राच्या कोणत्याही शहरातून तुम्हाला सोलापूरला ट्रेनची कनेक्टिव्हिटी खूप चांगली मिळेल, त्यामुळे तिथं येणे खूप अवघड नाही आहे. बस तुम्हाला सोलापूर बस स्थानकापासून तुळजापूर बस स्थानकापर्यंत डायरेक्ट तुम्हाला बस सोडते आपल्याला आणि बस स्थानकापासूनही अगदी 5 ते 8 मिनिटाच्या अंतरावरती जे आहे मंदिर आपल्याला वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. सगळ्यात स्वस्त आणि सोपा पर्याय म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्टेशनची बस आहे. मला तुळजापूर ते सोलापूरचे जे चार्जेस आहेत बसचे ते 80 रुपये होते. त्यामुळे सोलापूर ते तुळजापूर भाडं साधारणतः 50 ते 80 रुपये आहे. तर बसने 1 तास लागतो आपल्याला. सोलापूरला एकदा पोहोचला की तुळजापूर अगदी जवळच आहे आणि तुळजापूरचं अंतर 40 ते 45 किलोमीटर आहे. सोलापूरहून तुम्हाला तुळजापूरला जायचं असेल तर सर्वात जलद आणि सोयीचा मार्ग म्हणजे कॅब, आणि कॅबने साधारणतः 1 ते सव्वा तास लागतो. भाडं 900 ते 1300च्या जवळपास हे लागू शकतं, कारण की कार टाईप, वेळ आणि बुकिंगनुसार त्यांचे चार्जेस आहे बदलत असतात. जर तुम्ही बजेटमध्ये प्रवास करत असाल तर शेअरिंग रिक्षा एक पर्याय आहे, पण त्याचं अचूक भाडं सांगणं कठीण आहे, कारण की सीट अवेलेबिलिटीनुसार, गर्दीनुसार त्यांचे जे आहे भाडं बदलत असतं. तुळजाभवानीचा वारसा केवळ इतिहासपुरता मर्यादित नाही, तो आजही तितकाच जिवंत आहे. मराठा साम्राज्याच्या काळात मंदिर भक्ती चळवळीचे केंद्र होते आणि आजही तीच ऊर्जा मंदिरात जाणवते. 2025मध्ये घडलेली एक घटना, मंदिरात शस्त्रपूजेत वापरली जाणारी पवित्र तलवार गायब झाल्याचे वाद निर्माण झाले.
पुजाऱ्यांनी सांगितली की ही तलवार केवळ एक शस्त्र नव्हती, ती वैदिक मंत्रांनी पवित्र केलेली होती आणि देवीच्या 8 शस्त्रांचे तेज त्यात प्रतिष्ठित होते. तलवार गायब झाल्यामुळे भक्तांमध्ये वाढलेल्या काळजीने हे स्पष्ट झाले की देवीच्या पवित्र वस्तूंमध्येही आजही लोक प्रचंड आस्था ठेवतात. या सर्व घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, तुळजाभवानीची शक्ती, तिचा आशीर्वाद आणि तिचे इतिहास, तिची भक्ती यांचे नाते आजही जिवंत आणि तितकेच प्रभावी आहे. राक्षसांवर मात करण्यापासून ते स्वराज्याला दिशा देण्यापर्यंत आणि आजच्या आधुनिक काळातील आव्हानांपर्यंत देवी तुळजा अंबाभवानी नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभी राहते. जो कोणी तिचा आश्रय घेतो त्याला ती धैर्य, शक्ती, न्याय आणि संकटावर मात करण्याची बुद्धी देते. म्हणूनच तुळजाभवानी आजही लाखो भक्तांच्या जिव्हाळ्याची मातृदेवता आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर please like, comment, share आणि सबस्क्राईब this channel. So भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.